Hello everyone, welcome back to my channel. मी आहे संस्कृती आणि आज आहे होळी. सो होळी असणार आहे स्पेशल. आमच्या इकडची कशी होळी असणार आहे तुम्हाला बघायला दिसेलच. आणि आज असणार आहे सगळ्यांच्या घरी पुरणपोळी. सो आमच्या घरीसुद्धा आहे. मी मॉर्निंगलाच पुरण बनवून ठेवलं, कारण की माझी स्कूल असते आफ्टरनूनची, तर मी येऊन मग परत सगळं जेवण करायचं होतं. मग मी विचार केला की मॉर्निंगलाच पुरण बनवून ठेवते, मग इझिली होऊन जाईल. आणि मग आता पुरणपोळ्या बनवायच्या आहेत आणि मग नैवेद्य द्यायचं आहे होळीच्या इथे. आमच्या इकडची होळी कशी असेल तुम्हाला बघायला भेटेलच पुढे ब्लॉगमध्ये. आणि आमचे मिस्टर गेले आहेत सलूनमध्ये, because उद्या आम्ही जात आहोत बाहेर. 14th of March आमच्या लग्नाचं थर्ड मंथ ॲनिव्हर्सरीसुद्धा आहे आणि होळी आम्ही तिकडे सेलिब्रेशन करणार आहोत. आणि बघू मग कसं असणार आहे, कसं आम्ही सेलिब्रेशन करणार आहे, तर तुमच्याबरोबर आम्ही नक्की शेअर करू. तोपर्यंत स्टे ट्यून, कनेक्ट राहा. हाय, तर आम्ही मस्त पुरणपोळी बनवतोय.
हाय. बनवतो आहे. ही बघा पुरणपोळी हिनी आता बनवलेली आहे नैवेद्यासाठी.
येस,
सो आम्ही आता लवकरच तयार करून
आता आम्हाला जायचं आहे आणि मस्त रेडी व्हायचं आहे. आता मस्त रेडी होऊ.
आणि आमची पहिली होळी असणार आहे.
हो, आणि उद्या काय?
सो उद्या धुळीवंदन आम्ही प्लॅन केला आहे एक छोटीशी ट्रिप, स्टे ॲट.
येस, आणि सुपर एक्सायटेड आहे. आणि आमच्याबरोबर अजून एक कपल आहे, ते तुम्हाला उद्या कळेल की कोण आहे आमच्याबरोबर. तर काही जण ओळखतात तिला, ती फेमस आहे.
आता हा मस्त तुपाचा वास येतो आहे.
येस, मस्त ऑलरेडी पुरणपोळी झाली आहे.
सो लवकरच नैवेद्य झाल्यानंतर आम्ही पण जेवण करणार आहोत.
एक पुरणपोळी झाली, आता एक अजून एक बनवून मग अजून जेवण पण झालंय बघ.
सो अजूनही स्पेशल आहे होळीचं स्पेशल भाजी मटकीची आणि
भाजी आणि हे कटाची आमटी. त्याच्यात आम्ही वाटण घातलंय, आमच्यामध्ये वाटण घालतात.
सो
मग आम्ही खोबऱ्याचं वाटण घातलं म्हणून कलर तसा आलाय. तर चला मग आता आम्ही रेडी होतो आणि मग भेटू आम्ही लवकरच. तोपर्यंत स्टे ट्यून.
आता जे नृत्य आपल्या समोर त्याविषयी थोडीशी माहिती सांगतो. हॅलो.
हॅलो एव्हरीवन, तर आम्ही आता मस्त Holi celebration करून आलो आणि मस्त वाटलं. इकडची पद्धत वेगळी होती Holi celebration करायची, थोडी ठाण्याची वेगळी होती आमच्या इकडची. आणि 2 वर्ष तर आम्ही मागच्या 2 वर्षात आम्ही अलिबागला होतो, तिकडची तर पूर्णच वेगळी होती पद्धत. पण मजा आली इकडे सुद्धा. आणि आमची पहिली होळी होती लग्नानंतरची, तर काही रिच्युअल्स आम्हाला माहीत नव्हते, तर आम्ही थोडी मदत घेतली सगळ्यांकडून, सगळ्यांना विचारलं, सगळ्यांनी आम्हाला छान एक्सप्लेनेशन दिलं आणि मस्त मजा केली आम्ही. आणि मग लगेच आलो because एवढं गरम होत होतं, पुन्हा हीट मारत होती.
सो हो, आणि आणि मला भूक लागली होती. सो आता आम्ही आता जेवणार आहोत, कारण आता 11:15 झालेले आहेत.
येस, वाजले आहेत 11:15 वाजले आहेत.
सो रात्रीचे, आणि आम्हाला उद्या परत होळी खेळायला एका आम्ही स्पॉटला जाणार आहोत. सो त्यासाठी आम्ही आता लवकर झोपून आम्हाला पॅकिंग करायची आहे.
येस, <laughs> अजून पॅकिंग काहीच नाही झाली, माहितीच नाही आहे काय करायचं आहे.
सो
आणि उद्या आम्हाला निघायचं आहे 8 वाजता, आमचं चेक इन आहे 11 वाजताचं. आणि तिकडे आम्ही Holi celebration सुद्धा करणार आहोत आणि आमचं थर्ड मंथ ॲनिव्हर्सरी सुद्धा आहे.
राईट, ते स्पेशल असणार आहे.
तर आम्ही माहीत नाही मला काय स्पेशल देणार आहे, काय स्पेशल
ते आता बघूया उद्याच आपण.
हो का, ठीक आहे. आमचे ना सगळे ॲनिव्हर्सरी आहेत ना, जे स्पेशल मुमेंटला आले आहेत. आमची फर्स्ट मंथ ॲनिव्हर्सरी होतं संक्रांतीला, सेकंड मंथची ॲनिव्हर्सरी होतं आमचं व्हॅलेंटाईन डे, थर्ड मंथची ॲनिव्हर्सरी होळी. आता next month may be Babasaheb Ambedkar Jayanti आहे. सगळे आमचे म्हणजे सुट्ट्या आहेत. चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, take care and live laugh and love. Bye bye, happy Holi once again.
Bye, happy Holi to all. Bye.